महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 मध्ये झाली. द्वैभाषिक मुंबई राज्य केव्हा अस्तित्वामध्ये आले? द्वैभाषिक मुंबई राज्य 1 नोव्हेंबर 1956 मध्ये अस्तित्वामध्ये आले. 1960 मध्ये महाराष्ट्र राज्य स्थापन होत असतानाच मूळच्या द्वैभाषिक राज्यातून गुजरात हेही स्वतंत्र राज्य अस्तित्वामध्ये आले. तेरेखोलची खाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेरेखोलची खाडी आहे. तेरेखोलची खाडी हे राज्याचे व कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडील टोक आहे. राज्यातील कोणत्या जिल्ह्यास गोवा राज्याची सरहद्द भिडली आहे? राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्याला गोवा राज्याची सरहद्द भिडली आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांची सरहद्द कोणत्या राज्यांना भिडलेली आहे? गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांची सरहद्द आंध्र प्रदेश राज्याला भिडलेली आहे. कोणत्या जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असं होतं? रायगड जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असं होतं. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यांच्या सीमांवर आहे? कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत शिखर अहमदनगर व नाशिक या जिल्ह्यांच्या सीमांवर आहे. महाराष्ट्रातील दक्षिणोत्तर पसरलेल्या कोणत्या पर्वतरांगेस पश्चिम घाट असेही म्हणतात? महाराष्ट्रात दक्षिणोत्तर पसरलेल्या सह्याद्री पर्वतरांगा पश्चिम घाट या नावानेही ओळखल्या जातात. डोलोमाइट हा खडक महाराष्ट्राच्या कोणत्या खडक प्रणालीमध्ये आढळतो? डोलोमाइट हा खडक महाराष्ट्राच्या धारवाड या खडक प्रणालीमध्ये आढळतो. नाशिक जिल्ह्यामध्ये सातमाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगररांगांना पुढे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये कोणत्या नावाने ओळखलं जातं? नाशिक जिल्ह्यात सातमाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगररांगांना पुढे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अजिंठ्याच्या डोंगररांगा म्हणून ओळखलं जातं. 7 बेटांवर वसलेलं शहर म्हणून कोणास ओळखतात? 7 बेटांवर वसलेलं शहर म्हणून मुंबई या शहराला ओळखलं जातं. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन भरतं? महाराष्ट्रामध्ये नागपूर या महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन भरतं. तोरणमाळचं पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तोरणमाळचं पठार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळचं पठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पर्वतरांगा कोणत्या पर्वताच्या रांगा आहेत? नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळचं पठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पर्वतरांगा या सातपुडा पर्वताच्या रांगा आहेत. बांबूच्या वनांचं सानिध्य लाभलेल्या देसाईगंज येथे बांबूच्या लगदापासून कागद बनवण्याचा कारखाना उभारण्यात आला आहे. देसाईगंज कोणत्या जिल्ह्यात आहे? बांबूच्या वनांचं सानिध्य लाभलेल्या देसाईगंज येथे बांबूच्या लगद्यापासून कागद बनवण्याचा कारखाना उभारण्यात येत आहे. देसाईगंज गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे.
महाराष्ट्रामध्ये द्राक्षोत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये द्राक्षोत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा सांगली हा आहे. साल्हेर हे सह्याद्री पर्वतावरील थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? साल्हेर हे सह्याद्री पर्वतावरील थंड हवेचे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. अजिंठ्याचे डोंगर, हरिश्चंद्र डोंगररांगा, बालाघाट डोंगररांगा, महादेव डोंगररांगा ह्या कोणत्या पर्वताच्या उपरांगा आहेत? अजिंठ्याचे डोंगर, हरिश्चंद्र डोंगररांगा, बालाघाट डोंगररांगा व महादेवाचे डोंगररांगा या वास्तविक सह्याद्री पर्वताच्याच उपरांगा आहेत. वाई मार्गे महाबळेश्वरला जाताना कोणता घाट लागतो? वाई मार्गे महाबळेश्वरला जाताना पसरणी हा घाट लागतो. National Chemical Laboratory, National Institute of Virology, Indian Drug Laboratory या संस्था कोणत्या एका शहरामध्ये आहेत? National Chemical Laboratory, National Institute of Virology व इंडियन ड्रग लॅबोरेटरी ह्या संस्था पुणे या शहरामध्ये आहेत. देहू व आळंदी ही वारकरी संप्रदायाची तीर्थक्षेत्र कोणत्या नदीच्या काठी आहेत? देहू व आळंदी ही वारकरी संप्रदायाची तीर्थक्षेत्र इंद्रायणी नदीच्या काठी आहेत. भंडारदरा धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे निर्माण झालेला धबधबा कोणत्या नावाने ओळखला जातो? भंडारदरा धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे निर्माण झालेला धबधबा रांदा फॉल्स या नावानं ओळखला जातो. गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं गंगाखेड हे तालुक्याचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं गंगाखेड हे तालुक्याचं ठिकाण परभणी जिल्ह्यामध्ये आहे. भारतामध्ये व आशियामधील सर्वात मोठा 6.5 किलोमीटर लांबीचा कुरबुडे येथील बोगदा महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? भारतातील तसेच आशियातीलही सर्वात मोठा 6.5 किलोमीटर लांबीचा कुरबुडे येथील बोगदा महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे.